श्री swami samarth. स्वामी करतील विवाहातली येणाऱ्या अडचणी दूर. काही वेळा कुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या वाईट स्थितीचाही वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. काही लोकांना लग्नासाठी खूप विलंबाचा सामना करावा लागतो, तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये वारंवार अडथळे येत असतात. काही लोकांच्या कुंडलीतील दोषांमुळे लग्नानंतरही अनेक समस्या सामोरे जावं लागतं. काही लोकांच्या कुंडलीत असे योग असतात ज्यामुळे विवाहात अडथळे निर्माण होतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लग्नात येणाऱ्या अडथळ्यामागची कारणं आणि ते कसे दूर करता येतील याबद्दल माहिती सांगणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर swami vishwacha या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा swami vishwacha. बघा, ग्रहांची जुळवाजुळव स्वामी सांगत आहेत. कधी कधी असं घडतं की आपले ग्रह आपल्या राशीच्या पूर्णपणे विरुद्ध असतात, म्हणजेच ते आपल्या राशीनुसार नसतात. म्हणजेच काय? म्हणजे जे आपल्या राशीनुसार नसतात त्यामुळं विवाह होत नाही आणि कधीकधी सर्व काही बिघडून जातं. बृहस्पती ग्रहाची कमजोरी. बघा, अनेक लोकांमध्ये असं आढळून आलं आहे की गुरु हा ग्रह त्यांच्या जन्मपत्रिकेत कमकुवत आहे, त्यामुळे अनेक लोकांच्या विवाहामध्ये विलंब आणि अडथळे येऊ शकतात, ज्यामध्ये घाबरून जाण्याची गरज नाही. काही साधे उपाय करूनही तो बरा होऊ शकतो. पुढचा तिसरा आहे कुंडली आणि इतर शुभ दोष. बघा, असे बऱ्याचदा दिसून आलं आहे की सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करत असतानाही त्यांचं लग्न अनेकदा विविध समस्यांमुळे थांबतं. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाची कुंडली किंवा दोघांच्याही कुंडलीत मांगलिक दोष असणं देखील विवाहामध्ये अडथळा निर्माण करतात. चौथा, हातांच्या रेषांमध्ये किंवा कुंडलीमध्ये योग नसणं. तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल की जो नशिबात असतो तो स्वतः येतो आणि जो नशिबात नसतो तोही येतो आणि जातो. त्याचप्रमाणे देखील आपल्याला हे समजून घेणं आवश्यक आहे की कोणत्याही व्यक्तीच्या हाताच्या रेषा किंवा कुंडलीमध्ये लग्नाची शक्यता नाही, म्हणून अशा परिस्थितीत लग्न करणं देखील कठीण होतं.
पुढे जाण्याआधी म्हणजेच तुम्हाला एक उपाय सांगण्याआधी ती तुम्हाला एक सकारात्मक सल्ला देऊ इच्छितो, ज्यामुळे सर्वांना खूप छान वाटेल. आणि ते म्हणजे लग्न असो किंवा जीवनातील इतर कोणतेही काम असो, आपल्याला ते करायचं आहे, त्यासाठी थोडा संयम ठेवावा. प्रत्येक कामामध्ये घाई करणं योग्य नाही. स्वामींनी सांगितलं आहे, जो धैर्य बाळगेल तो पूर्णत्वास जाईल. कारण प्रत्येक कामाची स्वतःची योग्य वेळ असते आणि जेव्हा स्वामींचा आशीर्वाद जेव्हा आपल्या पाठीमागे असतो तेव्हा ती योग्य वेळ प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये येते. पण आपण स्वामी भक्त असायला हवं, त्यामुळंच तुमच्या लग्नाला उशीर होतो. मग असं समजू नका की तुमचं नशीब वाईट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या आणि फक्त सकारात्मक विचार करा. मग तुम्हाला दिसेल की तुम्हाला जे वाटतं ते घडायला सुरुवात होईल. आता ही सर्व कारणे कशी टाळायची आणि लवकर लग्न करण्याचे उपाय आणि आता मार्ग जाणून घेऊयात. बघा, दर गुरुवारी पाण्यामध्ये एक चतुर्थांश चमचा हळद किंवा शक्य झाल्यास केशर घालून आंघोळ करा. दुसरा उपाय, गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यात थोडी हळद, गूळ आणि भिजलेली चणाडाळ खायला घालावी. यामुळे तुमचा लवकर विवाह होतो. तिसरा उपाय, विवाह इच्छुक मुला मुलींनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं टाळायला पाहिजे. याचे मुख्य कारण असं आहे की काळ्या रंगाला शनी, राहू आणि केतू हे तीन ग्रह प्रतिनिधित्व करतात, जे विवाहात बाधक असतात. जर तुम्ही प्रेमविवाह करत असाल किंवा पारंपरिक पद्धतीने विवाह करत असाल तर या दोन्ही स्थितीमध्ये या गोष्टींकडे लक्ष ठेवायला पाहिजे. चौथा उपाय, विवाह इच्छुक लोकांना या गोष्टीकडे लक्ष ठेवायला पाहिजे की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे, त्यांचे तोंड घराच्या आतल्या बाजूस असावे. ज्यांना लग्नात अडचणी येत असतील त्यांनी या गोष्टीकडे नक्की लक्ष द्यायला पाहिजे. पाचवा उपाय, विवाह इच्छुक व्यक्तीला झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे ठेवायला पाहिजे. सहावा उपाय, मनाप्रमाणे जोडीदार आणि लवकर लग्न जमवण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला पाहिजे जेथे एकापेक्षा जास्त दारं असतील. सातवा उपाय, वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना आपल्या खोलीत गुलाबी, हलका पिवळा, पांढरा रंग करायला पाहिजे.
आठवा उपाय, विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराच्या दक्षिण किंवा पश्चिम भागात लाल फुलांची पेंटिंग लावायला पाहिजे. नववा उपाय, लग्न न जमणाऱ्या मुलींवरून तिला दाखवण्याच्या आदल्या दिवशी किंवा शनिवारी तुरटी ओवाळून विस्तवावर टाकावी. असे 3 शनिवार करावेत. याने दुष्ट नजरेने जर विवाहात अडथळे येत असतील तर नाहीसे होतात व विवाह चांगल्या ठिकाणी जमतो. दहावा उपाय, मंगल दोषामुळं विवाह जमण्यास अडथळा येत असल्यास मंगलचंडिका स्तोत्र नित्य पठण करावं. 11वा उपाय, अविवाहित मुला मुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावं. 12वा उपाय, विवाह उत्सुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी किंवा गजरा अर्पण करणं असे 5 शुक्रवार करावे. 13वा उपाय, रोज रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचावी, वेळ व स्थळ बदलू नये. 14वा उपाय, 21 मंगळवार गणपतीला नागवेळीच्या 21 पानांचा हार अर्पण करून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 15वा उपाय, 21 मंगळवार गणपतीला 21 दुर्वा व लाल फूल अर्पण करून थोडी दालचिनी अर्पण करावी. 16वा उपाय, सिद्ध मंगळ स्तोत्रांचा 11 वेळा रोज पाठ करावा, तसेच 11 संकष्टी उपवास करा. 17वा उपाय, गुरुवारचे उपवास करावे. व्रत करीत असताना जेवणात पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ खावे, उदाहरणार्थ पिवळी फळे, केळी इत्यादी. 18वा उपाय, तसेच पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत, पिवळ्या वस्तूचे दान करावे, उदाहरणार्थ पिवळे वस्त्र, पिवळी फळं, पिवळे फुळं, गूळ इत्यादी. 19वा उपाय, शंकर पार्वतीची पूजा केल्यानं लग्नाची इच्छा लवकर पूर्ण होते. त्यासाठी दररोज शिवलिंगावर कच्चे दूध, बेलाचे पान, अक्षता, पांढरी फुले, कुंकू अर्पण करून महादेवाची पूजा करावी. 20वा उपाय, काळ्या रंगाच्या गायीला नियमित चारा खाऊ घालावा, लवकर लग्न जमतं. 21वा उपाय, दररोज स्नानानंतर सकाळी सूर्याला अर्घ्य द्या, त्याचबरोबर ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. 22वा उपाय, मित्रांच्या किंवा मैत्रिणींच्या लग्नात त्यांच्याकडून आपल्या हातावर मेहंदी काढून घ्यावी. 23वा उपाय, विवाह कर्तव्य असलेला मुलगा किंवा मुलगी ज्या पलंगावर किंवा बेडवर झोपतात त्या खाली जर काही अडगळ वस्तू असतील तर त्या काढून टाका, त्यामुळे देखील विवाहामध्ये बाधा निर्माण होते.
24वा उपाय, विवाह योग्य युवक युवती उत्तर किंवा पश्चिमेकडे असलेल्या रूममध्ये रात्री झोपावे. असं केल्यानं नक्कीच स्थळ येण्यास सुरुवात होईल. 25वा उपाय, विवाह योग्य युवक युवती त्यांच्या रूमचा दरवाजा रंग गुलाबी किंवा लाईट पिवळा रंग दिल्यानं विवाहामध्ये असणाऱ्या बाधा दूर होतात. 26वा उपाय, विवाह योग्य युवक युवती जर विवाह करण्यास तयार नसतील तर घरात किंवा त्यांच्या रूमच्या उत्तर दिशेला क्रिटल बॉल ठेवा किंवा सिंगलला टांगा, सिलिंगला टांगा किंवा त्यांचा रूममध्ये उत्तरेला किंवा ईशान्येला पाण्याचा माठ ठेवा. श्रोते हो, लवकर लग्न करण्याचंही हे काही उपाय आहेत जे तुम्ही श्रद्धा ठेवून करू शकता. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ खूप आवडला असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री swami samarth.